कुणाच्या स्वप्नामध्ये कसं जायचं, तर आजचा ह्या हाच विषय असणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की एखादी व्यक्ती जर खूप दारू पित असेल आणि तुम्हाला असं वाटेल वाटत असेल की मी त्याची ही सवय कशी मोडू शकतो, किंवा कुणी एखाद्याने तुमचे जास्त पैसे घेतले असतील किंवा थोडेही पैसे घेतले असतील आणि ते परत करत नसेल, तर तुम्ही भरपूर वेळा मागूनही ते पैसे परत मिळत नसतील, तर ह्या आजचा व्हिडिओ हा त्याच्यासाठी पण असणार आहे. किंवा घरामध्ये असं होतं की को एखादी व्यक्ती खूप रागराग चिडचिड करते, काही गोष्टी ऐकत नाही, तर त्यासाठी पण ही टेक्निक खूप उपयोगाची आहे, कारण तुम्ही त्यांचं माइंड चेंज करू शकता. तर व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर मी हाय हॅलो नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. तर आजचा आपला विषय खूप सुंदर असणार आहे, कोणाच्या स्वप्नामध्ये आपण कसं जायचं आहे, तर यासाठी ही टेक्निक आजची असणार आहे. आणि त्यासाठी मी अगोदर एक वॉर्निंग देते, कारण ही जो जी गोष्ट आपण आज करणार आहोत ती गोष्ट जी असते ती चांगल्या याच्यासाठीच करायची आहे. तुम्ही कोणाचा वाईट हेतू म्हणून ही गोष्ट करायची नाही आणि त्या गोष्टी होत पण नसतात, त्यामुळे चांगला हेतू असेल तरच ह्या ह्या गोष्टी टेक्निक म्हणून कराव्यात. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर जेव्हा तुम्हाला ही टेक्निक करायची असते तेव्हा समोरचा जो व्यक्ती असतो तो झोपलेला हवा, एकदम व्यवस्थित म्हणजे शांत गाढ झोप त्याला लागलेली हवी, कारण त्यावेळेला त्याचं सबकॉन्शियस माइंड हे ओपन असणार आहे आणि आपल्याला हीच गोष्ट त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये घालायची आहे. त्यामुळे ती व्यक्ती समोरची झोपलेली हवी. आणि तुम्हाला हा म्हणजे हे जी टेक्निक आहे अकरा नंतरच करायची आहे. जर ती व्यक्ती लवकर झोपत असेल तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही तेव्हा करू शकता, पण तीन ते चारच्या टायमिंगमध्ये तुम्ही खूप छान टायमिंग असतो, ह्या टायमात तुम्हाला उठून ही टेक्निक करायची आहे. आणि ही टेक्निक कशी करायची आहे, ती समोरची व्यक्ती ज्या व्यक्तीचं तुम्हाला असं वाटतं की मी ह्याच्यावर ही टेक्निक करायची आहे, तर ती व्यक्ती झोपलेली हवी त्यावेळेला. आणि तुम्हाला म्हणजे ती व्यक्ती झोपलेली असेल तर तुम्ही असं बोलायचं आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि असं पहिलं दीर्घ श्वास घ्यायचा आहे, म्हणजे श्वास तुम्हाला घेऊन तुमचं माइंड एकदम शांत करायचं आहे तुम्हाला आणि त्यानंतरच ही टेक्निक करायची आहे, कारण तुमच्या माइंडमध्ये भरपूर विचार चालू राहणार आहेत आणि त्यामुळे ही टेक्निक काम नाही करणार आहे. एकदम रिलॅक्स होऊन पाहिजे तर मेडिटेशन करा अगोदर थोडं पाच दहा मिनटं आणि त्याच्यानंतर ही टेक्निक स्टार्ट करू शकता तुम्ही. आणि त्यासाठी तुम्हाला ती व्यक्ती झोपल्यानंतर ही टेक्निक स्टार्ट करायची आहे. तर पहिल्यांदा मेडिटेशन वगैरे झालं तुमचं पाच दहा मिनटाचं किंवा दीर्घ श्वास घेऊन तुम्ही एकदम रिलॅक्स झाल्यानंतरच ही टेक्निक स्टार्ट करायची आहे. आणि पहिल्यांदा तुम्हाला असं बोलायचं आहे की ज्याचं त्याचं नाव घ्यायचं आहे आणि बोलायचं आहे की तू खूप चांगली आहेस किंवा तू खूप छान आहेस असं नाव घेऊन बोलायचं आहे. आणि तू सगळ्या कामामध्ये किती हुशार आहेस, म्हणजे असं पॉझिटिव्ह बोलायचं त्यांच्याविषयी, निगेटिव्ह एक वर्ड पण तुम्हाला यूज नाही करायचा आहे. आणि बोलायचं आहे तू माझे आता पैसे घेतले असतील तर तू तुमचं नाव घ्यायचं आहे, तू माझे जे पैसे घेतलेले होते ते परत दे, परत दिलेले आहेस तू किंवा दे, असं बोलायचं आहे तुम्हाला. आणि दोन तीन दिवस हा मेसेज त्यांच्या याच्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. किंवा एखादा खूप दारू पित आहे तर तुम्हाला असं बोलायचं आहे की दारू पिऊ नकोस, दारू पिऊ नकोस असंही बोलू शकता तुम्ही. म्हणजे हा मेसेज तुम्हाला कंटिन्यूस कमीत कमी तीन ते पाच दिवस हा मेसेज तुम्हाला रोज त्याच वेळेला त्यांच्या याच्यामध्ये पाठवायचा आहे सबकॉन्शियसमध्ये. आणि तुम्ही बघू शकता खरंच ही जादू आहे आणि मी पण असे प्रयोग केलेले आहेत आणि हंड्रेड पर्सेंट हे काम करतं. आणि त्यासाठी मी आधी सांगितल्याप्रमाणे निगेटिव्ह याच्यासाठी तुम्ही हे वापरायचं नाही आहे, पॉझिटिव्ह गोष्टींसाठी, चांगल्या गोष्टींसाठीच ही टेक्निक वापरायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता याचे म्हणजे इतके छान परिणाम होतात ना चांगले. आणि तुम्ही मला नक्की इथं कमेंट करून येऊन सांगाल की त्या व्यक्तीने म्हणजे व्यवस्थित माझं हे ऐकलेलं आहे. आणि तुमचं क्लिअर इंटेन्शन पाहिजे. कुठलीही गोष्ट तुम्हाला जर करायची असेल ना तर तुम्ही तो मेसेज जो असतो ना तो एकदम क्लिअर कट तुम्ही त्याच्यामध्ये बोलायचा आहे की मला माझे पैसे हवे आहेत, माझे पैसे दिलेले आहेत, मला तू माझे पैसे दिले आहेत, त्याचं नाव घेऊन असं तुम्हाला बोलायचं. पहिल्यांदा तुम्हाला काय बोलायचं मी सांगितलं ना, अगोदर तुम्ही एकदम रिलॅक्स व्हायचं, मेडिटेशन करायचं किंवा एकदम तुमच्या मनामध्ये जे जे विचार असतात ते तुमचं माइंड एकदम शांत करायचं. त्याच्यानंतरच त्या व्यक्तीला तुमचे डोळे बंद करून तुम्ही असं बोलायचं की तू खूप चांगली आहेस, तू माझं ऐकतेस आणि तू सगळ्या कामामध्ये हुशार आहेस, असं तिला चांगलं पॉझिटिव्ह बोलायचं आहे की तिला किंवा त्याला. त्यानंतरच बोलायचे जे तू माझे पैसे घेतलेले होते ना तू ते परत केलेले आहे. असं तुम्ही कंटिन्यूस तीन ते पाच दिवस ही गोष्ट करून बघा, नक्कीच तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट ही गोष्ट म्हणजे होतेच. तुम्हाला स्वतःहून ते येऊन पैसे देतील किंवा जर दारू पित असेल तर म्हणजे त्यांचं माइंड त्यांना सांगेल की पिऊ नका, किंवा एखादं खूप रागराग करत असेल, चिडचिड करत असेल तर त्या गोष्टींवरही त्याचा परिणाम खूप चांगला होतो आणि ते त्या गोष्टी कमी होतात. तर ह्या गोष्टी नक्की करून बघा आणि मला नक्की माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुर्तास तरी थांबते मी आता. धन्यवाद.